SC/ST आरक्षणांतर्गत वर्गीकरण आणि दलित आदिवासींतील मतप्रवाह या विषयावर चर्चा करत असताना आपल्याला लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये जातीच्या प्रश्नावर चर्चा करणे हे अतिशय गंभीर बनलेला प्रश्न आहे. जातीची चर्चा महाराष्ट्रात अनेक वर्षापासून सुरू होती. ती जाती अंतापर्यंत पोहोचलेली होती, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये जात अस्मितेच्या अंगाने 1990 नंतरच्या दरम्यानच्या कालखंडामध्ये जशी जशी परिवर्तित होत गेली तशी तशी जो संवाद होता तो संवाद लुप्त झाला आणि एक जात विरुद्ध दुसरी जात परस्परांच्या विरोधामध्ये उभा टाकली. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की व्यक्तीची ओळख जी बहुआयामी होती ती बहुआयामी ओळख लुप्त पावली आणि ती फक्त जातीपुरतीच ती मर्यादित होत आहे की काय, असे एक सध्याचे वातावरण निर्माण झालेलं आहे. जातीचा प्रश्न लक्षात घेतल्यानंतर जसं अमर्त्य सेन म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत आणि त्या भूमिका लक्षात घेऊन त्याची त्याची कार्यपद्धती ठरत असते, त्याची ओळख ठरत असते. परंतु आपण अनेक मल्टिपल आयडेंटिटीजला फक्त एकाच आयडेंटिटीमध्ये कन्व्हर्ट करून जात ही एक खरोखरच त्याला भौतिक आधार देऊन आपण ज्या पद्धतीनं त्याचं नैसर्गिकरण करण्याचा प्रयत्न करत आहोत त्याचा परिणाम असा झाला आहे की महाराष्ट्रामध्ये जे जाती अंताचं फुले शाहू आंबेडकरी विचार प्रवाह होता त्याच्याकडे दुर्लक्ष करून अस्मितावादी वातावरण या ठिकाणी सर्वत्ररित्या महाराष्ट्रामध्ये पसरलेलं दिसून येतं. आणि परिणामस्वरूपी मागच्या 50 वर्षात आरक्षणाच्या निमित्ताने जितकी चर्चा या विषयाची झालेली आहे तितकी कुठल्याच विषयाची झालेली दिसून येत नाही. एक प्रवाह म्हणतो आरक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, एक प्रवाह म्हणतो आरक्षणामध्ये आरक्षणाची आवश्यकता नाही आहे. काही जण म्हणतात आम्हाला आरक्षण भेटत नसेल तर ते आरक्षणच ते बाद झालं पाहिजे. काही जणांना वाटतं की हे आरक्षणामुळे जातीवाद पसरलेला आहे. आणि असे जातीच्या अनुषंगाने अनेक वेगवेगळे विचार प्रवाह समाजामध्ये पसरलेले दिसून येतात. बऱ्याच वेळेला असं होतं की जात ही चर्चेला घेत असल्यानंतर त्याची इतिहासापासूनची सुरुवात केली जाते आणि प्रत्येक वेळेला तसं केलं जातं, पण जातीचं बदलतं स्वरूप काय आहे याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि त्यामुळं बदललेली जाती व्यवस्था, या बदललेल्या जाती व्यवस्थेला आपण कशा पद्धतीने जाती अंताची भूमिका मांडणार आहोत अगोदरच्या कालखंडामधली जाती व्यवस्था वेगळी होती, आताच्या कालखंडातली जाती व्यवस्था वेगळी आहे. जातीचे दोन स्वरूप, एक जातीचे ब्राह्मणिकल कास्ट सिस्टीम आणि फ्युडल कास्ट सिस्टीम, अशा दोन पद्धतीतून आपल्याला ती जाती व्यवस्थेकडे पाहावं लागतं. आणि त्यामुळं ही जात समजून घेण्यासाठीचे कोणकोणते भाग आहेत, त्याचे पर्स्पेक्टिव्ह काय काय आहेत, आरक्षणाविषयीचे कोणकोणते पर्स्पेक्टिव्ह आहेत, हे सगळे एकत्रितरित्या विचार केल्यानंतर आपणाला साकल्यवादी भूमिकेतून या प्रश्नाकडे पाहावं लागतंय. राजकारण्यांचं म्हणणं काय आहे, चळवळीतल्या लोकांचं म्हणणं काय आहे, अभ्यासकांचं काय म्हणणं आहे, मार्क्सवादी काय म्हणतात या दोन्ही प्रश्नांच्या संदर्भामध्ये, आणि सामाजिक प्रबोधनाबद्दल आपली आताची स्थिती काय आहे आणि जागतिकीकरणामध्ये ही जी काही आज परिस्थिती निर्माण झालेली आहे की गरिबीचा अंत करण्यापेक्षा त्या गरिबांचाच अंत झाला की ऑटोमॅटिकच गरिबी संपून जाईल की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एका बाजूला विकासाच्या नावाखाली चर्चा होत असताना आपण गरिबीच्या बद्दलची काय भूमिका घेत आहोत, गरिबी नष्ट कशी करायची, ह्या आरक्षणांतर्गत आरक्षणाचा मुद्दा कशा काय पुढे आला याचा पण आपल्याला विचार करावा लागेल. आणि याचे दोन्ही बाजू अनेक कोणकोणते असतील ते ते बाजू आपल्याला ते लक्षात घेऊन त्याची चर्चा करावी लागेल. आरक्षणांतर्गत आरक्षण लक्षात घेत असताना त्याचा चळवळीचा इतिहास आपल्याला पाहावा लागतो. आंध्र प्रदेशात काय झालं, त्या ठिकाणी कृष्णा माडिगा यांनी एक मोठी आंदोलन निर्माण केलं, तिथं माला माडिगा असा संघर्ष आहे. महाराष्ट्रात मातंग व्हर्सेस महार असा लावून देण्याचा प्रयत्न होतो आहे. पंजाबमध्ये पण हा प्रश्न वाल्मिकी आणि मजहबी शीख या रूपामध्ये तो पुढे आला. मीना आणि दुसरे आदिवासी आणि बाकीच्या लोकांच्या मध्ये राजस्थानमधला प्रश्न पुढे आलेला दिसून येतो. ह्या प्रत्येक भारतभरामध्ये, भारतातील प्रत्येक राज्यामध्ये हा प्रश्न आरक्षणाच्या गंभीर पद्धतीने पुढे आलेला दिसून येतो. 90च्या दशकामध्ये असं होतं की आम्ही शिष्यवृत्ती घेणारे नाही, आम्ही आरक्षित घेणारे नाही, आम्ही श्रेष्ठ आहोत. आरक्षण हे आणि शिष्यवृत्ती हा दलितांचा एक लहानसा घटक आहे, ते मागासलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना ती जरुरी आहे म्हणून त्याच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जात होतं. आज आम्हाला नको, आम्हाला नसेल तर कुणालाच नको या पद्धतीने हे विषय पुढे गेलेला आहे. आणि त्यामुळं आज धोरणकर्त्यासमोर एकता न मोडता असमानता दूर करण्याचं मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. त्यामुळं जातींचे उपवर्गीकरण दलितांचे जीवन बदलू शकेल काय, जाती अंताकडे आपण जाऊ शकू काय, हा एक प्रश्न बनलेला आहे. आरक्षणाचा हेतू काय आहे, त्याचे राजकीय संदर्भ काय आहेत आणि नुकसान भरपाई कार्यक्रम, लाभार्थी गटांच्या निवडीचे निकष, लोकांचे मतं काय आहेत, कायद्यांची भूमिका काय आहे, निकष काय असले पाहिजेत आरक्षणाच्या संदर्भातले किंवा आरक्षणांतर्गत आरक्षणाच्या वाटणीचे निकष काय असले पाहिजेत, या पद्धतीचा पण आपल्याला विचार करावा लागेल. आपल्याला लक्षात येतं की सामाजिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना आरक्षणांतर्गत आरक्षण उपवर्गीकरण समजून घेण्यासाठी सापेक्ष वंचितता, रिलेटिव्ह डिप्रायव्हेशन ही एक थेरी काम करते. सामाजिक गतिशीलता, संदर्भ गट आणि कास्ट असर्शन या संकल्पना ह्या महत्त्वाच्या पायाभूत संकल्पना म्हणून पुढे येत असताना आपल्याला दिसून येतात. आणि या संदर्भामध्ये आपल्याला साकल्यवादी दृष्टिकोनातून विचार करावा लागेल. त्यासाठी फॅक्टची जरूरत आहे, जनगणना होणे जरूरत आहे आणि मग आपल्याला याच्याविषयीची सविस्तर भूमिका मांडता येऊ शकते. जनगणना न होता, सामाजिक आर्थिक स्थिती लक्षात न घेता आपण ज्या पद्धतीचे लॉजिकल आर्ग्युमेंट करत आहोत त्याला जर वास्तविकतेचा जर आधार मिळाला नसेल तर मग आपली मांडणी ही एक कमकुवत होण्याची शक्यता असते. त्यामुळं कायद्याची भूमिका काय आहे, पंजाब विरुद्ध देविंदर सिंग केसमध्ये काय म्हणण्यात आलेलं होतं, एम नागराज विरुद्ध भारतीय संघ याच्यामध्ये काय म्हणण्यात आलेलं होतं, चिन्नय्या जजमेंट काय आहे आणि पुन्हा बेला त्रिवेदी यांची भूमिका आणि बाकीच्या लोकांची भूमिका काय होती न्याय ही जजमेंट देत असताना, ते पण आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आणि काही प्रश्न या निकालाच्या संदर्भात उपस्थित होतात, त्यामध्ये अनुसूचित जाती हा एकसंघ गट आहे का, अनुसूचित जाती प्रवर्ग ही एक कायदेशीर संकल्पना आहे का, इंदिरा साहनी उपवर्गीकरण ओबीसी पुरतेच मर्यादित होते का आणि राज्यांना उपवर्गीकरण करण्याचा अधिकार आहे का, या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केले. आणि उपवर्गीकरणाच्या मर्यादा काय आहेत, वैयक्तिक जाती एक वर्ग आहेत का आणि अनुसूचित जातीतील क्रीमी लेयर आरक्षणातून वगळला जाऊ शकतो का, आदिवासींच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीचं डिसिजन देण्यात आलेलं आहे ते आदिवासींची मागणी होती का, आम्हाला आरक्षणात आरक्षण पाहिजे म्हणून, मग ही कुणाची भूमिका आहे ते पण आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आणि या सगळ्यांचे समाजावर कोणत्या पद्धतीचे पडसाद पडणार आहेत हे लक्षात घेऊन आपणाला त्याविषयीची चर्चा ही होणे जरुरी वाटते. विद्यार्थ्यांमध्ये जातीवाद नाही वाढला पाहिजे, जातीचं शास्त्रीय पद्धतीचं आकलन असलं पाहिजे. त्यामुळं विद्यापीठाने आणि विभागाची ही भूमिका लक्षात घेऊन हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे की समाजामधला जातीवाद कशा पद्धतीने नष्ट होईल आणि समाज एक सामाजिक प्रबोधनाच्या परंपरेमध्ये तो पुढच्या दिशेने कसा जाईल आणि अस्मितेचा आणि प्रत्येकाला जातीत बंदिस्त करण्याचा जो काही प्रयत्न होत आहे त्याला हाणून पाडण्यासाठीचा भाग म्हणून हा एक कार्यक्रमाची आखणी करण्यात आलेली आहे. आलेल्या सगळ्या वक्त्यांचं मी स्वागत करतो. या परिसंवादामध्ये सुरुवातीला संविधानिक दृष्टिकोन आणि न्यायालयाच्या निवाड्याविषयी प्राध्यापक नितीश नवसागरे सर आणि संजय दाभाडे सर बोलतील. त्यानंतर आरक्षण उपवर्गीकरण विषयक सामाजिक राजकीय भूमिका Manik Sonawane sir, Prakash Pawar sir, Dhammsangini madam, Sachin Bagade sir हे बोलतील आणि शेवटीला जोंधळे सर अध्यक्षीय मत व्यक्त करतील.